नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, इंग्रजी कालगणनेनुसार दोन हजार चोवीस हे वर्ष संपतंय आणि दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवात होते मित्रांनो. तसं पाहिलं तर मित्रांनो, मराठी कालगणनेनुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो मित्रांनो. त्या दिवशी गुढीपाडवा असतो. पण मित्रांनो, इंग्रजी कालगणनेनुसार एक जानेवारी हे नवीन वर्ष असतं मित्रांनो. दोन हजार चोवीस या वर्षाला बाय बाय करूया मित्रांनो आणि स्वागत करणार आहोत आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचं. पण हा व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी मुद्दाम का घेऊन आलो माहिती? कारण ह्या दोन हजार पंचवीस या वर्षासंबंधी म्हणजे जी संख्या दिसते दोन हजार पंचवीस, या दोन हजार पंचवीस संख्येबद्दल मी तुम्हाला अमेझिंग पाच फॅक्ट सांगणार आहे. दोन हजार पंचवीस या संख्येसंबंधी गमतीदार पाच गोष्टी सांगणार आहे मित्रांनो, ज्या ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल आणि आजच्या व्हिडिओची वेगळी मजा तुम्हाला घेता येईल. आपला चॅनल गणिताचा एक नाही मित्रांनो, तर गणिताच्या नजरेतून या दोन हजार पंचवीस कडे आपण पाहूया आणि पाच अमेझिंग गोष्टी कोणकोणत्या आहेत ते समजावून घेऊ. Let get started. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस या संबंधीची पहिली फॅक्ट मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे कोणती? तर दोन हजार पंचवीस ही जी संख्या आहे ना, ही वर्गसंख्या आहे मित्रांनो. दोन हजार पंचवीस ही वर्गसंख्या आहे, तिचं वर्गमूळ जर काढलं तर पंचेचाळीस हे वर्गमूळ मिळतं तुम्हाला. आहे की नाही गंमत? तुम्ही म्हणाले यात काय विशेष आहे? यात विशेष आहे मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, पंचेचाळीसचा वर्ग केल्यानंतर तुम्हाला दोन हजार पंचवीस मिळते. याचा अर्थ मागचं कोणतं वर्ष असं होतं की जे पूर्ण वर्गसंख्या होतं, तर त्यासाठी आपल्याला चौवेचाळीसचा वर्ग करावा लागेल, बरोबर की नाही? चौवेचाळीसचा वर्ग केल्यानंतर आपल्याला समजेल की मागचं कोणतं पूर्ण वर्गसंख्या असणारं वर्ष होतं. तर पंचेचाळीसचा वर्ग केल्यावर दोन हजार पंचवीस मिळते. पहिली अमेझिंग फॅक्ट तुम्हाला कळली, दोन हजार पंचवीस ही वर्गसंख्या आहे. त्याच्या अगोदरची वर्गसंख्या असणारं वर-, वर्ष कोणतं होतं मग? तर ते चौवेचाळीसचा वर्ग असणार आहे. मग मग चौवेचाळीसचा वर्ग कसा करायचा? बघा मित्रांनो, या व्हिडिओतून मी तुम्हाला ह्या अमेझिंग फॅक्ट तर समजावून सांगतोच आहे, गमतीदार काही गोष्टी समजावून सांगतोच आहे, पण यामधून तुम्हाला काही शॉर्ट ट्रिक सुद्धा मिळतील. बघा, चौवेचाळीसचा वर्ग कसा करायचा, तर इथं चौवेचाळीसचा वर्ग करायचा ना, असं मांडून घ्या. पहिल्यांदा करा ह्या चारचा वर्ग, चारचा वर्ग केला सोळा, हातचा एक आला, बरोबर. आता या तिघांचीही गुणाकार करा, चार चार आणि दोन, चार चौक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस आणि हातच्याच एक तेहतीस, हातचे आले तीन, बरोबर का? आता आता शेवटचा जो नंबर राहिला त्याचा वर्ग करा, चार चौक सोळा, सतरा अठरा एकोणावीस. तर तुम्हाला चौवेचाळीसचा वर्ग केल्यानंतर संख्या मिळते ती म्हणजे एक हजार नऊशे छत्तीस.
एकोणावीसशे छत्तीस हे जे वर्ष होतं ना मित्रांनो, हे वर्ष पूर्ण वर्ग संख्येचं वर्ष होतं. त्यानंतर आत्ता दोन हजार पंचवीस हे वर्ष उगवलंय ते बरोबर एकोणनव्वद वर्षानंतर आलंय मित्रांनो. एकोणनव्वद वर्ष झाले तेव्हा पूर्ण वर्ग संख्येचं वर्ष आलं होतं. एकोणनव्वद वर्षानंतर दोन हजार पंचवीस ही पूर्ण वर्ग संख्या मिळते आपल्याला. म्हणजे दोन हजार पंचवीस संबंधित दोन गोष्टी आपल्याला कळल्या. एक म्हणजे दोन हजार पंचवीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे, दुसरी म्हणजे एकोणनव्वद वर्षानंतर हे आपल्याला पूर्ण वर्ग संख्येचं वर्ष मिळालंय. आहे की नाही गंमत मित्रांनो? अजून एक फॅक्ट आहे बघा या दोन हजार पंचवीस संबंधी. ती फॅक्ट कोणती आहे माहिती आहे मित्रांनो? ही जी वर्गसंख्या आहे ही वर्गसंख्या नऊचा वर्ग गुणिले पाचचा वर्ग अशा दोन संख्यांच्या वर्गाच्या गुणाकार रूपात लिहिता येणं शक्य आहे. बघा नऊचा वर्ग किती होतो? नवा नवा एक्क्याऐंशी होतो. पाचचा वर्ग किती होतो? पंचवीस होतो. या दोघांचा गुणाकार केल्यानंतर दोन हजार पंचवीस उत्तर मिळतं. येतं का पण? बघू करून आपण. पंचवीस एके पंचवीस, हातचे आले दोन, पंचवीस आठे दोनशे आणि दोन दोनशे दोन होतात. हातचे आले सॉरी दोनशे दोन होतात, ते सरळ इथं लिहून टाकले बघा दोन हजार पंचवीस. म्हणजे तिसरी अमेझिंग फॅक्ट आहे मित्रांनो ही, दोन हजार पंचवीस हे वर्ष नऊचा वर्ग गुणिले पाचचा वर्ग अशा दोन संख्यांच्या वर्गाच्या गुणाकार रूपात आपल्याला लिहिता येतं. तीन गोष्टी सांगितल्या मित्रांनो, अजून दोन गोष्टी आहेत त्याही समजावून घेऊ. यातली चौथी गमतीची गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे ते तीन वर्ग संख्या बघा, चाळीसचा वर्ग अधिक वीसचा वर्ग अधिक पाचचा वर्ग अशा तीन वर्ग संख्यांच्या बेरजेच्या रूपात सुद्धा लिहिता येतो आपल्याला. येत आहे लक्षात मित्रांनो? चाळीसचा वर्ग करा, नंतर वीसचा वर्ग करा, नंतर पाचचा वर्ग करा, सर्वांची बेरीज करा, तुम्हाला दोन हजार पंचवीस मिळतील. किती गमतीदार आहे की नाही? आपण प्रत्यक्ष करून पाहूया बरं, त्याचं उत्तर खरोखर दोन हजार पंचवीस येतं का? आणि मित्रांनो हे करून पाहणं खूप सोपं आहे. चाळीसचा वर्ग करायचा असला तर चार चक सोळा करा, त्यावर दोन शून्य ठेवा म्हणजे सोळाशे. वीसचा वर्ग बेदुने चार, चारशे अधिक पाचचा वर्ग पंचवीस. आता याची बेरीज केली तर सोळाशे आणि चारशे दोन हजार होतात आणि पंचवीस बरोबर दोन हजार पंचवीस आहे की नाही मित्रांनो गंमत? मी तुम्हाला चार गोष्टी अशा सांगितल्या की दोन हजार पंचवीस या संख्येसंबंधी खूप गमती गमतीदार आहे. आणि मित्रांनो ते आपण का पाहतोय? कारण दोन हजार पंचवीस हे साल आलंय ना नवीन, happy new year आहे की नाही? आणि म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला अशा काही अमेझिंग गोष्टी सांगतोय, गमतीदार गोष्टी सांगतोय की ज्या दोन हजार पंचवीस या संबंधी आपल्याला आश्चर्यचकित करणारे आहे. आणि गणिताच्या दृष्टीने सांगतोय मित्रांनो, कारण आपला चॅनलच गणिताचा आहे. तर चार गोष्टी आपण समजावून घेतल्या, त्यातली पहिली पहिली गमतीदार गोष्ट काय, तर दोन हजार पंचवीस हे साल पूर्णवर्ग संख्या आहे. त्या अगोदरचं पूर्णवर्ग संख्येचं साल एकोणावीसशे छत्तीस होतं. एकोणनव्वद वर्षानंतर हे दुसरं पूर्णवर्गेचं वर्ग संख्येचं साल आलंय मित्रांनो. ही दुसरी गोष्ट होती. तिसरी म्हणजे काय, दोन हजार पंचवीस ही संख्या दोन वर्ग संख्यांच्या गुणाकार रूपात लिहिता येणं शक्य आहे. नऊचा वर्ग आणि पाचचा वर्ग ह्या दोन वर्ग संख्या घ्या, त्यांचा गुणाकार करा, तुम्हाला दोन हजार पंचवीस ही संख्या मिळून जाईल. आणि चौथी गोष्ट सांगितली, तीन वर्गसंख्यांच्या बेरजेच्या रूपात सुद्धा आपल्याला दोन हजार पंचवीस लिहिता येतात. तर चाळीसचा वर्ग अधिक वीसचा वर्ग अधिक पाचचा वर्ग. आणि चौथी जी गोष्ट आहे मित्रांनो एकदम गमतीदार आहे, तुम्ही जर ती समजून घेतली ना तर तुम्ही एकदम आश्चर्यचकित व्हाल. तुम्ही म्हणाल ही दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे ना काहीतरी अमेझिंग वर्ष आहे, भारी वर्ष आहे एकदम. तर ते भारीच असलं पाहिजे, म्हणूनच आपण पाचवी सुद्धा गोष्ट समजावून घेऊया, म्हणजे संपूर्ण वर्ष तुम्हाला एकदम भारी जाईल. चला पाचवी गोष्ट समजून घेऊया, गमतीदार गोष्ट दोन हजार पंचवीसच्या संबंधीची पाचवी. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला घनाची बेरीज करावं लागेल. बघा, एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन, सातचा घन, आठचा घन, नऊचा घन, या सर्वांची बेरीज एक पासून नऊ पर्यंत घनसंख्यांची बेरीज ही दोन हजार पंचवीस येते. किती गमतीदार गोष्ट आहे बघा ही. एकचा घन करा, दोनचा घन करा, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन, सातचा घन, आठचा घन, नऊचा घन करा आणि सर्वांची बेरीज करा, तुम्हाला दोन हजार पंचवीस मिळतील. आहे का नाही गंमत मित्रांनो? तुम्हाला सुद्धा मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या संबंधित काही अमेझिंग गोष्टी शोधता येतील. तुम्हाला जर त्या माहीत असतील किंवा तुम्हाला जर त्या लक्षात आल्या तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहा. या मी पाच सांगतोय, तुम्ही काही सांगा, त्या जोडू आपण, म्हणजे आपलं हे दोन हजार पंचवीस ही जी संख्या आहे ना मित्रांनो ती एकदम गमतीदार वाटेल आपल्याला. परंतु हे करता करता तुमच्या लक्षात येऊन जाईल की काही गणितीय गोष्टी अशा असतात की ज्या आपण गमतीने शिकू शकतो, बरोबर की नाही? मी वर्ग करण्याचं सांगितलं तुम्हाला आता ट्रिक. दोन कोणत्याही दोन संख्या असू द्या मित्रांनो, समजा बत्तीस असतील, बत्तीसचा वर्ग करायचा असला तर काय करायचं, ही ट्रिक सांगितलं ना मी, इथं तुम्हाला चौवेचाळीसचा वर्ग करून दाखवला होता बघा. बत्तीसचा वर्ग करायचा आहे, दोन संख्या, दोन अंकी संख्या जर असेल तिचा वर्ग करायचा असेल तर एकदम सोपी ट्रिक आहे. काय करायचं, पहिल्यांदा हा एकक स्थानचा अंक आहे ना त्याचा वर्ग करा, बे दुने चार, बरोबर. यानंतर मित्रांनो ह्या तिघांचाही गुणाकार करा, तीन दोन दोन, तीन दुने सहा, सहा दुने बारा होतात, दोन हातचा दोन आला, हातचा एक आला. आता हा दशक स्थानचा अंक आहे त्याचा वर्ग करा, तीन त्रिक नऊ आणि हातच्याचा एक दहा. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक हजार चोवीस हे तुम्हाला बत्तीसच्या वर्गाचं बत्तीसचा वर्ग मिळून जातो. तर मित्रांनो दोन हजार पंचवीस संबंधी मी तुम्हाला पाच गमतीदार गोष्टी सांगितल्या. या गोष्टी सांगण्याचं कारण आहे मित्रांनो की गणिताबद्दल तुम्हाला मजा यावी. माझा हाच उद्देश आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवर जोही व्यक्ती पाहायला येईल आपला चॅनल, त्या प्रत्येकाला गणित एकदम मजेशीर वाटलं पाहिजे, गणिताची भीती नको वाटायला. आणि म्हणून मित्रांनो मी थोडासा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी दिला. तर पुन्हा एकदा मित्रांनो दोन हजार पंचवीस या नवीन सालासाठी, या नवीन वर्षासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जेही ठरवाल मित्रांनो त्यामध्ये तुमचं सातत्य ठेवा. सातत्य ठेवणं हीच यशाची गुरुकिल्ली असते मित्रांनो. तर कन्सिस्टन्सी ठेवा मित्रांनो. दोन हजार पंचवीस संबंधी तुम्हाला ह्या अमेझिंग गोष्टी मी ज्या सांगितल्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही.
तुम्हालाही काही वेगळ्या गोष्टी माहीत असतील दोन हजार पंचवीस या संख्येसंबंधी तर आपल्या कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो, म्हणजे आपल्या ह्या पाच आणि तुमच्या तुमच्या अमेझिंग गोष्टींची सुद्धा त्यात भर पडेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही या अमेझिंग गोष्टी कळू द्या. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, मी तुम्हाला खूप साऱ्या वेळा सांगितलंय की मी स्वतः आणि माझी टीम ऑनलाईन वर्कआउटचे सुद्धा क्लास घेत असते. तर सकाळी साडेपाच ते साडेसहा या एक तासाच्या वेळेमध्ये तुम्हाला ऑनलाईन वर्कआउट जर पाहिजे असेल तर तुम्ही मला ह्या व्हॉट्सॲप नंबरला मेसेज करू शकता. हे ऑनलाईन वर्कआउट मित्रांनो एकदम नाममात्र फी घेऊन चालवले जातं. तर रोज सकाळी तुम्हाला साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये तुमच्या मोबाईलवर तुम्हाला ऑनलाईन वर्कआउट दिसेल मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जॉईन जर व्हायचं असेल तर तुम्ही ह्या व्हॉट्सॲप नंबरला मला मेसेज करा, कॉल करू नका. मेसेज आला की मला तुम्हाला आमच्या त्या व्यायाम वर्गाबद्दल माहिती सांगता येईल आणि फी किती भरावी लागेल तुम्हाला त्याबद्दलही माहिती देता येईल. तर ज्याला कुणाला सकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेत ऑनलाईन वर्कआउट जॉईन करायचा असेल त्या सर्वांनी मला ह्या व्हॉट्सॲप नंबरला नक्की मेसेज करा. म्हणजेच तुम्ही घरातल्या घरात राहून हेल्दी, फिट आणि एनर्जेटिक राहू शकता. तर चला, दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष तुम्हाला असंच हेल्दी, फिट, एनर्जेटिक जावो आणि सर्वात महत्त्वाचं हे वर्ष तुमच्यासाठी सक्सेसफुल ठरो, हीच माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा मित्रांनो. लवकरच भेटूया मित्रांनो गणितासंबंधी अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.